सगळा उहापोह झालेला आहे. की ऊस दराच्या बाबतीत राहुल सरांनी सांगितलं किंवा अनेक अनेक वक्त्यांनी सांगितलं की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि आजचे आमदार अभिजीत पाटील यांनी ऊस दराच्या बाबतीत पस्तीसशे रुपये दर देऊ म्हणून सांगितलं, परंतु अद्यापर्यंत दर दिला नाही. भावांनो, मी या दोन तीन गोष्टींचा पोटखेल आज तुमच्या समोर एक दहा मिनिटात करणार आहे की मी अभिजित पाटलांचं या सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त ऊसाचा दर दिला म्हणून मी त्यांचं अभिनंदन केलं. तुम्हाला सगळ्याला सोशल मीडियातून माहित आहे. भावांनो, गेल्या दोन वर्षापूर्वी या सोलापूर जिल्ह्यात आम्ही सर्व संघटनांनी सुद्धा अभिजित पाटलांचं अभिनंदन केलं. त्याचं कारण काय की ऊस दराची सोलापूर जिल्ह्यातली सगळ्या कारखानदारांची एकी फोडायचं काम अभिजित पाटलांनी त्यावेळेस केलं. पंचवीसशे रुपये दर त्यांनी सगळ्या साखर कारखानदारांनी दिला. त्यावेळेस विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला त्यांनी सत्तावीसशे रुपयाचा दर जाहीर केला आणि सत्तावीसशे रुपये दर दिला. मग त्यावेळेस कारखानदारांची कोंडी फुटली. ही कोंडी फक्त त्या विठ्ठल साखर कारखान्याच्या चेअरमननी फुटली. तुम्हाला वाटत की मी आज ते आमदार आहेत म्हणून मी त्यांचं कौतुक करतोय, मुळीच नाही. पण शेवटी साखर कारखानदारांची जी एकजूट या जिल्ह्यामध्ये झाली ती फोडायचं काम त्या आमदार महोदयांनी केलं. आणि चालू वर्षी त्यांनी निवडणुकीत साडेतीन हजार रुपयाचा दर देऊ म्हणून आश्वासन दिलं. ठीक आहे, आतापर्यंत त्यांनी दर साडेतीन हजार रुपयाची पूर्तता केली नाही, परंतु त्यांनी सगळ्यात जास्त तीन हजार तीन रुपयाचा दर आज सगळ्या शेतकऱ्यांना दिलेला आहे. म्हणून मी ज्यांचे साठ साठ वर्ष ज्यांची स्थापना असलेले साखर कारखाने, ज्यांचे तीस पस्तीस वर्ष झालं स्थापन होऊन साखर कारखान्यांना ऊस घातला जातो, त्या शेतकऱ्यांना मात्र अद्यापर्यंत त्या साखर कारखान्यांनी एकोणतीसशे आणि एकोणतीसशे पन्नास रुपयापर्यंतच दर दिलेले. म्हणजे ऊस दराची स्पर्धा करायला लावली ती या तालुक्याच्या चालू आमदारांनी लावली. म्हणून मला या अनुषंगाने असं म्हणायचंय की शेवटी कारखानदारांमध्ये स्पर्धा ही अभिजित पाटलांनी लावली म्हणून मी त्यांचं नेहमी अभिनंदन करतो. हे करत असताना मी वास्तव रूप सुद्धा तुम्हाला थोडस कागदोपत्री काही गोष्टी आहेत या सुद्धा आणतो की शेवटी सोशल मीडियातनं ह्या गोष्टी सुद्धा पुढे जाणार आहेत. की बाबांना दोन हजार सोळा सतराला दोन हजार सोळाचा एक ऊस वसूल दर नियमन एक कायदा त्यावेळेस पारित झाला आणि त्या कायद्यानुसार ऊसाची आर एस एफ आणि एफ आर पी म्हणजे कमीत कमी किंमत आणि जास्तीत जास्त किंमत यापैकी जो अधिकचा दर असेल तो ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. हा त्यावेळेस दोन हजार सोळाला कायदा पारित झाला. आणि दोन हजार सोळा सतराचा ज्यावेळेस या महाराष्ट्रातला सगळा सीझन संपला त्यावेळेस एफ आर पी पेक्षा आर एस एफ अधिकची किंमत जी अधिक होती ती देणं बंधनकारक असताना या महाराष्ट्रातील जवळजवळ एकशे चव्वेचाळीस साखर कारखान्यांनी त्यावेळेस आर एस एफ म्हणून एफ आर पी पेक्षा अधिकचा दर त्यावेळेस सगळ्या शेतकऱ्यांना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिला. परंतु महाराष्ट्रातील सात साखर कारखाने अशा पद्धतीने राहिलं गेलं त्यांच्याकडून की एफ आर पी पेक्षा आर एस एफ अधिक असताना सुद्धा त्या सात साखर कारखान्यांनी दोन हजार सोळा सतराला आपल्या कष्टाच्या घामाला जे आधीचे टनेचे रुपये ते अद्यापपर्यंत दिलेले नाहीत भावांनो. आणि हे वास्तव मी ज्यावेळेस ऊस दर नियंत्रण मंडळात काम करायला गेलो त्यावेळेस मी दोन हजार सोळा सतराचं सगळं रेकॉर्ड बघितलं की आर एस एफ म्हणजे काय, एफ आर पी म्हणजे काय, आणि त्यातून मला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. आणि मी ज्या वेळेस साखर आयुक्तांना आवर्जून सांगितलं, आता सागर भाऊंनी सांगितलं की आता रस्त्यावरच्या लढाई बंद करा, की आपण राज्य सरकारला जागा केलं पाहिजे, प्रशासनाला जागा केलं पाहिजे. आणि